नमस्कार मित्र हो, मी vishal_maske आपणा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. चॅनल जर तुम्ही अद्यापपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. मित्र हो, आजचा विषय जो आहे तो बारस्कर महाराज आणि manoj_jarange_Patil यांच्यामधील वाद या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. बारस्कर महाराज आणि manoj_jarange_Patil यांच्यामध्ये वाद का उफाळला? तर मित्र हो, आपण सर्वांनी live पाहिलं असेल की ज्यावेळेस बारस्कर महाराज हे manoj_jarange_Patil यांच्याकडे पाणी पिण्यासाठी आग्रह करण्यासाठी गेले, त्यावेळेस manoj_jarange पाटलांनी बारस्कर महाराजांच्या हातून पाणी पिलेलं नाहीये. त्याचप्रमाणे बारस्कर महाराजांना त्या ठिकाणाहून जाण्यास सांगितलेलं आहे आणि या गोष्टीचा राग मनात घेऊन बारस्कर महाराजांनी manoj_jarange पाटलांच्या विरोधामध्ये बोलण्याचं धाडस केलं किंवा ते माध्यमांसमोर येऊन manoj_jarange_Patil यांच्या विरोधात बोलू लागले. एक प्रश्न असा पडतो की खरंच त्याच दिवशी हे कारण घडलं आहे का? आता समजा jarange पाटलांचं जर नेतृत्व या बारस्कर महाराजांना जर मान्य नव्हतं तर मग त्यांनी jarange पाटलांना साथ का दिली आतापर्यंत? कारण ते स्वतः तोंडाने सांगतायत jarange पाटलांना साथ दिली, त्यांच्या सोबत होतो, त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये सहभागी होतो, त्यांनी रेकॉर्डिंग पण ऐकून दाखवली, त्यांनी व्हिडिओ शूटिंग पण लावली, त्यांनी सांगितले की माझ्याकडे फोटो आहेत, माझ्याकडे पुरावे आहेत. कोणते पुरावे आहेत, कोणते फोटो आहेत? तर ते जेव्हापासून आंदोलनामध्ये सहभागी झाले तेव्हापासूनचे त्यांच्याकडे मनोज जरांगेच्या विरोधामध्ये काहीतरी रेकॉर्डिंग आहे म्हणतात, काहीतरी पुरावे आहे म्हणतात, काहीतरी फोटो आहे म्हणतात, किंवा मी सगळे पुरावे गोळा करून ठेवले म्हणतायत. तर मला एक प्रश्न पडतो की महाराज, तुम्ही manoj_jarange_Patil यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलते, maratha समाजाला आरक्षण भेटावं म्हणून आलते का manoj_jarange_Patil यांना ब्लॅकमेल करता येईल म्हणून आलते, किंवा त्यांच्या विरोधात काहीतरी पुरावा मिळेल, आपल्याला त्यांना कात्रीत पकडता येईल, ब्लॅकमेल करता येईल याच्यासाठी आलते? जर तुम्ही स्वच्छ मनाने जर आंदोलनामध्ये आलतात, स्वच्छ मनाने जर आंदोलनाला पाठिंबा देत होतात, स्वच्छ मनाने जर तुमची जर प्रांजळ इच्छा होती की maratha समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, तर तुम्ही हे पुरावे गोळा का करत होतात? बरं समजा ठीक आहे, तुम्ही पुरावे गोळा करत होतात, मग जर jarange पाटलांची मागणी, jarange पाटलांचं आंदोलन, jarange पाटलांचं नेतृत्व ह्या सगळ्याच गोष्टीमध्ये चूक होती तर तुम्ही त्यांच्या बरोबर होतात. तुम्ही त्यांना का नाही सांगितलं की jarange पाटील तुम्ही या ठिकाणी चुकतायत किंवा आपलं आंदोलन या ठिकाणी भरकटतंय किंवा ही चूक होते? कारण ज्यावेळेस jarange पाटील मुंबईला आरक्षण मिळवायचंच म्हणून गेले त्यावेळेस म्हणजे तुम्ही पण बरोबर होतात, तुम्ही स्वतः सांगितलं की मी होतो. jarange पाटील रॅलीमध्ये ज्या ठिकाणी सभा झाल्या त्या ठिकाणी सांगत होते, ड्राफ्ट आला त्यावेळेस सरकारने ड्राफ्ट दिल्याच्या नंतर jarange पाटलांनी सर्वांसमोर सांगितलं की या ड्राफ्टमधील शब्द ना शब्द वेलांटी, काना, उकार, मात्रा सर्व आमची समिती चेक करते म्हणून. आणि त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळेस पहिली पत्रकार परिषद घेतली त्यावेळेस जरांगे पाटलांनी त्याला रिप्लाय दिलेला आहे. त्याच्यामध्ये जरांगे पाटलांनी सांगितलं की म्हणे ही जी व्याख्या आहे तर ती व्याख्याच म्हणे की बारस्कर महाराजांनी दिलेली आहे. आता बारस्कर महाराजांकडून व्याख्या का घ्यायची, मला एक प्रश्न पडतो की जर समजा मराठा आंदोलनाचं समजा नेतृत्व जर जरांगे पाटील करतायत तर ते बारस्कर महाराजांकडून व्याख्या का घेतात किंवा त्यांची व्याख्या ते मान्य का करतायत? तर बारस्कर महाराज स्वतः सांगतात की मी हे केलं, मी ते केलं, मराठा समाजासाठी झटलो, मी मराठा आहे. मग जर समजा आपला मराठा भाऊ आपल्यासोबत आहे, तो जर समजा आपल्याला काही म्हणजे मार्गदर्शन करतो, सल्ला देतो, तर जरांगे पाटलांनी ते का ना स्वीकारावं किंवा जरांगे पाटलांनी तुमच्यावर विश्वास ठेवला, तुम्ही जी काही व्याख्या दिली तर त्याच्यावर त्यांनी विश्वास ठेवला आणि तुमची व्याख्या का मान्य करायची तर तुम्ही स्वतः सांगतात की मी वकील आहे. मग जरांगे पाटलांना साहजिकच तुमच्यावरचा विश्वास वाढवणं की तुम्ही वकील आहात, महाराज आहात, मराठा समाजाचे आहात, मराठा आंदोलनात सहभागी आहात, साथीदार आहात, त्यामुळे जरांगे पाटलांनी तुमच्यावर विश्वास ठेवला. आणि जर तसं म्हणायचं झालं तर त्या व्याख्येमुळेच मराठा समाजाच्या आरक्षणाचा किंवा मराठा समाजाचा घात झाला असं मी म्हणतो. मग हा घात केला कुणी? हे सहजच एक प्रश्न पडणार आहे की हा घात केला कुणी? तर ज्या व्यक्तीने व्याख्या दिली त्या व्यक्तीने हा घात केला. मग व्याख्या कुणी दिली? बारस्कर महाराजांनी. म्हणजे बारस्कर महाराजांनी मराठा समाजाचा घात केला असं म्हणावं लागतं. आता मराठा समाजाचा घात बारस्कर महाराज का करतील हा पण प्रश्न उपस्थित होतो. जरांगे पाटलांच्या एका मुलाखतीमध्ये त्यांनी असं सांगितलं की बारस्कर महाराजांनीच एक गौप्यस्फोट केला की जरांगे पाटलांनी कन्हैया हॉटेल येथे गुप्त बैठक घेतली. त्यांनी अनेक ठिकाणची बैठक गुप्त घेतली असं म्हणतात ते. बरं, समजा मला काय म्हणायचं, गुप्त बैठक घेतली तर घेतली, एक नाही हजार बैठका त्यांनी गुप्त घेतल्या, पण त्याच्यातून साध्य काय केलं? ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आपल्या समाजाची आपली फसवणूक झाली तेव्हा पुन्हा त्यांनी दंड थोपटले आणि पुन्हा त्यांनी उपोषण चालू केलं, पुन्हा लढा चालू केला. जी कन्हैया हॉटेलची बैठक झाली त्याच्यामध्ये जरांगे पाटलांनी हे देखील स्पष्ट केलं की ते नांदेडहून येत असताना हे जे बारस्कर महाराज आहेत ते त्यांना येऊ नका म्हणलं तरी पण केसपर्यंत आडवं गेलं म्हणून. आणि सोबत आले तर कोणाला घेऊन आले तर शिंदे साहेबांच्या प्रवक्त्याला. मग जर तुम्ही जरांगे पाटलांच्या आंदोलनात सहभागी आहात तर शिंदे साहेबांच्या प्रवक्त्याला घेऊन तुम्ही फिरतायत कशाला? फिरतायत ते फिरतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे इथं गुप्त बैठक घेतली. बरं, गुप्त बैठकीमध्ये तुम्ही होते की नव्हते, तुम्ही साक्षीदार आहेत की नाही हा प्रश्न विचारतो तुम्हाला. मग जर समजा तुम्ही साक्षीदार आहेत, तुम्ही फोटो काढले, व्हिडिओ काढली, रेकॉर्डिंग केली, मग तुम्ही त्याचे साक्षीदारच आहेत ना, मग ती गुप्त बैठक झाली कशी? तुम्ही त्या सहभाग होतात ना आंदोलनामध्ये, मग तुम्हाला विश्वासात घेऊनच जरांगे पाटलांनी ती बैठक केली आहे ना. जर जरांगे पाटील जर एकटेच जाऊन तिथं बैठक करत असते तर समजा प्रश्न होता वेगळा होता.
जरी केली असती बैठक तरी त्यांनी आंदोलनामध्ये फूट पडू दिली आहे का, आंदोलन मागे घेतलंय का, किंवा त्यांचे जे मुद्दे आहेत, जे प्रश्न आहेत ते त्याच्यापासून विभक्त झाले आहेत का, तर नाही. कारण jarange पाटील हे अविरतपणे इमानदारीने maratha समाजासाठी, maratha आंदोलनासाठी लढतायत असं आम्हाला वाटतं. म्हणून ही बोलण्याची वेळ आहे की jarange पाटील यांनी जो लढा उभा केलाय, जे आंदोलन उभा केलंय, याच्यामध्ये फूट पाडण्याचा हा सरकारचा कुटील डाव आहे आणि त्याला maratha समाजाने बळी पडू नये. जी आंदोलनाची ताकद आजपर्यंत उभा आहे, जे आंदोलन आजपर्यंत उभं आहे, तर ते या maratha समाजाच्या किंवा त्यांच्या समर्थकांच्या ताकदीमुळेच आहे. त्या ताकदीमध्ये फूट पडू देऊ नये असं माझं प्रांजळ मत आहे. कारण हे जे आंदोलन आहे ते लोकशाहीच्या ताकदीचं एक उत्तम उदाहरण आहे. म्हणून jarange पाटलांना आपण सहकार्य केलं पाहिजे, त्यांच्या आंदोलनाला सहकार्य केलं पाहिजे, त्यांना पाठबळ दिलं पाहिजे, हे आंदोलन उभं राहिलं पाहिजे, तरच आपल्याला न्याय मिळणार आहे मित्रांनो. आणि हे जे असे जे महाराज वगैरे जे बोलतायत ना, बारस्कर महाराज वगैरे, तर यांच्या म्हणण्याकडे जास्त लक्ष देऊ नये. maratha आंदोलनावर बोलतायत का ते, maratha आरक्षणावर बोलतात का ते, किंवा त्यांनी काय म्हणजे समजा त्यांना मान्य नाही ना jarange पाटलांचं नेतृत्व, तर त्यांनी त्यांचं स्वतः उभं राहावं, स्वतः काहीतरी करावं समाजासाठी. पण ते आरक्षणासाठी करत नाहीत ना, समाजासाठी करतायत. ते करतायत फक्त jarange वाईट कसे आहेत, जरांगेंचे पार्श्वभूमी काय आहे, त्यांनी बैठक कुठे घेतली, त्यांनी मॅनेजमेंट केली, म्हणजे फक्त आणि फक्त बिनबुडाचे आरोप हे या बारस्कर महाराजांकडून केले जात आहेत. त्यामुळे माझं maratha समाजाला एक विनंती आहे की मित्र हो, या बारस्कर महाराजाच्या भूलथापांना बळी पडू नका. आपण जे एवढं मोठं आंदोलन उभा केलेलं आहे तर या आंदोलनाला आपलं असंच पाठबळ राहू द्या, तरच आपल्याला यश मिळणार आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. आपल्या आंदोलनाचा विजय असो, आपल्या एकजुटीचा विजय असो. धन्यवाद.